हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करते. स्वामी तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींकडे देवाकडे प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला आज पुन्हा एकदा मी परत सुरुवात करत आहे. मी व्हिडिओ जो आज शूट करत आहे तो दिवस म्हणजे बुधवार आहे आणि अठरा सप्टेंबर म्हणजे आज अठरा तारीख आहे. पण आपला पितृ पंधरवडा सुरू होतो आहे, म्हणजे सुरू झालेला आहे आणि तिथीनुसार आपल्याला श्राद्ध, त्या पक्षाच्या तारखा आणि महत्त्व, पितृपक्षाचं महत्त्व काय आहे ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर आपले पूर्वज म्हणजे जे आपले लोक आहेत पहिले, जे आत्ता गेलेले आहेत, आपले आजी पणजोबा, त्यांचे आईवडील, म्हणजे जे आपली पिढी असते पूर्वज, त्यांना सुख समृद्धी आणि त्यांच्या संततीसाठी म्हणजे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात त्यांच्यामुळे. तर यावर्षी आपल्याला पितृपक्ष म्हणजेच मंगळवारी म्हणजे काल सतरा सप्टेंबरला दोन हजार चोवीस रोजी म्हणजे काल आपल्याला सुरू झालेला आहे. पितृपक्षात पितरांच्या शांतीसाठी आपल्याला कोणतं श्राद्ध करण्याची परंपरा आहे? राष्ट्रीय धार्मिक दृष्टिकोनातून दरवर्षी पितृपक्ष भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेपासून सुरू होतो, जे की काल सुरू झालेली, काल आपली पौर्णिमा होतीच आणि कृष्ण पक्षाच्या अमावस्यापर्यंत असते. म्हणजे जी दोन ऑक्टोंबरला अमावस्या आहे, कृष्ण पक्षातली अमावस्या आहे, त्या अमावस्यापर्यंत असणार आहे. पितृपक्षाच्या संपूर्ण पंधरवाड्यामध्ये पितरांचे पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने स्मरण करून त्यांचे श्राद्ध आणि पिंडदान केले जाते. पितरांना प्रसन्न ठेवणे महत्त्वाचं मानलं जातं आपल्या आपल्यामध्ये. तर आपले पूर्वज प्रसन्न होण्यासाठी, सुख समृद्धी आणि संततीसाठी शुभ आशीर्वाद त्यांचे प्राप्त करण्यासाठी आपल्याला यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये पितृ पंधरवडा सुरू झालेला आहे. पण तो नेमका तिथीनुसार कसा आहे, काय त्याच्या तारखा कशा असणार आहेत, मी आज ते तुम्हाला सांगणार आहे. आणि पितृपक्ष म्हणजेच जे आपला पितृ पंधरवडा आहे तो दोन हजार चोवीसला चालू झालेला तर आता माहीतच आहे, कालच चालू झालेला आहे सतरा सप्टेंबरला. प्रारंभ आणि समाप्ती त्याची कधी आहे आज काही लोकांना माहीत नसेल तर मी ते पण सांगणार आहे. तर पंचांगानुसार आपल्याला पितृपक्ष मंगळवारी सतरा सप्टेंबर म्हणजेच काल मंगळवारी सुरू झालेला आहे. त्याचवेळी पितृपक्षाची समाप्ती ही दोन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस रोजी कृष्ण पक्षातील अमावस्या तिथीला होणार आहे. सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजेच मंगळवार, काल पौर्णिमा श्राद्ध होतं काल. आणि आज अठरा सप्टेंबर <coughs> म्हणजेच बुधवार प्रतिपदा श्राद्ध आहे. एकोणीस सप्टेंबरला गुरुवारी द्वितीया श्राद्ध आहे. वीस तारखेला वीस सप्टेंबर शुक्रवारी तृतीया श्राद्ध आहे. एकवीस सप्टेंबरला शनिवारी चतुर्थी श्राद्ध आहे आणि बावीस सप्टेंबरला रविवार पंचमी श्राद्ध आहे. तेवीस तारखेला सोमवारी आपल्याला षष्ठी आणि सप्तमी श्राद्ध आहे आणि चोवीस सप्टेंबर म्हणजेच मंगळवारी अष्टमी श्राद्ध आहे. पंचवीस सप्टेंबर बुधवारी नवमी श्राद्ध आहे. सव्वीस सप्टेंबर गुरुवारी दशमी श्राद्ध आहे. सत्तावीस सप्टेंबर शुक्रवारी एकादशी श्राद्ध आहे. एकोणतीस सप्टेंबर शनिवारी द्वादशी श्राद्ध आहे. तीस सप्टेंबर रविवारी त्रयोदशी श्राद्ध आहे आणि एक सप्टेंबर सोमवार चतुर्दशी श्राद्ध आहे. आणि दोन ऑक्टोंबर म्हणजे शेवटची जी पितृ पितृ अमावस्या असते, म्हणजे जी आपली शुक्ल पक्षातील अमावस्या असते, दोन ऑक्टोंबर मंगळवारी शेवटचा दिवस पितरांचा, तो सर्व पितरांसाठी त्या दिवशी अमावस्या, त्या अमावस्येला आपल्याला श्राद्ध त्यांचं घालता येतं. त्या दिवशी आपल्याला त्यांना पितरांना विशेष महत्त्व, स्नान दान आणि विशेष महत्त्व आहे. त्या एका पवित्र ठिकाणी राहण्याची संधी आपल्याला जर मिळाली नाही तर गंग घरातच आपल्याला गंगाजल पाण्यात मिसळून आंघोळ वगैरे करायची आहे. तसेच पितृपक्षाच्या काळात गरजूंना आपण अन्न, प पैसे, वस्त्र, कपडे दान केले तर खरंच खूप चांगलं असतं आपल्यासाठी पण. त्यांचे शुभ आशीर्वाद आपल्याला मिळत असतात आणि पितृपक्षात प पशु पक्ष्यांची सेवा केल्यानेही आपल्याला विशेष लाभ होतो. त्यामुळे पितृपक्षाच्या काळात कावळे, गाय, कुत्रे इत्यादींना घरगुती अन्नाचा काही भाग जरूर द्यावा. असे केल्याने आपले जे पित्र असतात ते आपल्यावर खरंच खूप प्रसन्न होतात. पितृपक्षाच्या दिवशी आपल्या पूर्वजांना आणि पितरांना तर्पण आणि श्राद्धदान करण्याचे महत्त्व आहे. असं मानलं जाते की या दिवशी पूर्वज मृत्यूलोकातून पृथ्वीवर येतात. ह्या पंधरा दिवसात आपले जे कोण पूर्वज असतात ना, ते जे गा मृत्यूलोकात आहेत वर, ते पृथ्वीवर येतात पंधरा दिवसात आणि आपल्याला आपण जे तर्पण, आपण जे श्राद्ध केलेलं आहे ते पितरांना प्रसन्न करून त्यांचे आपल्याला शुभ आशीर्वाद मिळतात. तर पितृपक्षातील तिथीनुसार आपल्याला पितरांचं श्राद्ध करणं शुभ मानलं जातं. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी आणि पितरांच्या शांतीसाठी आपल्याला पितृपक्षात ब्राह्मणांना दान दान करण्याची आणि भोजन देण्याची पण परंपरा आहे. <coughs> तर पितृपक्षाच्या संपूर्ण पंधरवड्यामध्ये आपल्या पंधरवड्यामध्ये पितरांचे पूर्ण भक्ती आणि श्रद्धेने स्मरण करून त्यांचे श्राद्ध आणि पिंडदान केले पाहिजे. पितरांना प्रसन्न ठेवणे महत्त्वाचे आहे. पूर्वज प्रसन्न असल्यावर आपल्याला सुख, समृद्धी, संततीसाठी आपल्याला शुभ आशीर्वाद आपल्याला मिळतात. यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये पितृपंधरवडा आता हा सुरू झालेला आहे आणि त्याची समाप्ती ही दोन ऑक्टोंबरला होणार आहे. हेच मी आत्ता तुम्हाला जस्ट सांगितलेलं आहे. तर आपली अनंत तर अनंत चतुर्थी झाल्यापासून आपल्याला वनपक्षात म्हणजे पितृ पंधरवडा आपला सुरू झालेला आहे आणि अमावस्या काळ जोपर्यंत आहे तोपर्यंत पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षात आपल्याला पितरांचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्वसामान्यपणे शुभकार्य केले जात नाहीत. म्हणजे आपल्याला लग्न कार्य, घरात काय वास्तुशांती करायची असेल, कोणाचं घर बांधलेलं असेल वास्तुशांती करायची असेल, एखाद्याचं लग्न जुळत नसेल पण लग्न करायचं आहे, मुलगी बघायला जायचं आहे किंवा आपली जी शुभ शुभ कार्य आहेत, एखादा नवीन व्यवसाय चालू करायचा आहे, ही असली शुभ कोणतीही कार्य पितृ पंधरवडा पितृ पंधरवडा याच्यामध्ये करत नाहीत. कारण श्राद्धातील मंत्रोच्चारामध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती सामावलेली असते. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झालेला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या वाड वडिलांनी आपल्यासाठी जे काही केलेलं आहे त्यांची परतफेड करणं अशक्य असतं आणि त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केलं जातं ते म्हणजे श्राद्ध होय. पूर्वजांमध्ये देवतांप्रमाणे वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते असा उल्लेख गरुड पुराण आणि कठोपनिषद यांसारख्या ग्रंथात आढळून येतो. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबातील सुख, शांतता, समृद्धी कायम राहते अशी मान्यता आहे. तर पितृपक्षातील महत्त्वाच्या स्थिती म्हणजे अठरा सप्टेंबर रोजी सकाळी आठ वाजून तीन मिनिटांनी भाद्रपद पौर्णिमा समाप्त होत आहे. यानंतर महालयारंभ होत असून प्रतिपदा श्राद्ध या दिवशी करावे असे सांगितले जाते. पौर्णिमेच्या दिवशी अगस्त्य ऋषींना तर्पण करून जल अर्पण केले जातं. यानंतर भाद्रपद वद्यपद प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पूर्वजांचे श्राद्ध तर्पण करतात. संपूर्ण वर्षात ज्या तिथीला कुटुंबातील सदस्यांचे निधन झाले आहे त्या त्या तिथींना पूर्वजांचे स्मरण पूजन केले जाते. भाद्रपद व तृतीय वद्य तृतीय वीस सप्टेंबर रोजी असून या दिवशी तृतीया श्राद्ध करावे. म्हणजे जे जे काही असं श्राद्ध आहे, मी आत्ता जी नावं सांगितलेली आहेत तुम्हाला, तृतीया श्राद्ध, जे मी आता तुम्हाला श्राद्धांची जी नावं नावं सांगितलेली आहेत ते तिथीनुसार आपल्याला कोणकोणते श्राद्ध करायचे आहेत. तर असा विषय असतो की पौर्णिमा श्राद्ध, प्रतिपदा श्राद्ध, द्वितीया श्राद्ध, तृतीया श्राद्ध, चतुर्थी श्राद्ध, पंचमी श्राद्ध, षष्ठी आणि सप्तमी श्राद्ध, अष्टमी श्राद्ध, नवमी श्राद्ध, दशमी श्राद्ध, एकादशी श्राद्ध, द्वादशी श्राद्ध, त्रयोदशी श्राद्ध, चतुर्दशी श्राद्ध आणि सर्व पितृ अमावस्या श्राद्ध हे असे श्राद्धांची नावं आहेत. तर असे हे महत्त्व आहे. आपले जे पूर्वज असतात, जे त्यांच्या आपलं काही चुकलं असेल तर ते आपल्याला वरून पाहत असतात. त्यांचा आत्मा शांत करण्यासाठी आपल्याला हे श्राद्ध घालायचं असतं. ते त्यांच्याकडून आपल्याला आशीर्वाद मिळतो. त्यांच्याकडून सुद्धा आपल्याला आशीर्वाद मिळण्यासाठी आपल्याला ह्या गोष्टी करायच्या आहेत. तर लोक आपल्याला ह्या गोष्टी कर आपल्याला ह्या क गोष्टी करायच्या आहेत. त्यांना सुख समाधान, त्यांना पण शांती मिळावी आणि त्यांचा शा त्यांचा त्यांना शांती मिळाल्यानंतर ते पण प्रसन्न होतील आणि आपल्यालाही शुभ आशीर्वाद देतील. तर अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. ही छोटीशी जी माहिती आहे मी तुमच्यापर्यंत जी शेअर करत आहे, ही माहिती मला आजूबाजूला ज्या घटना होतात किंवा जे आपले गरुड पुराणामध्ये पण असं लिहिलेलं आहे आणि जे मोठे थोर असतात आपल्या घरामध्ये ते त्यांच्याकडून ऐकल्यानंतरच या छोट्या छोट्या गोष्टी माहीत पडतात आणि तेच जे मला थोडंसं माहिती आहे ते मी तुमच्यापर्यंत शेअर करत आहे. चुकलं तर ते माझं, नाही चुकलं तर ते देवाचं, असं म्हणून मला माफ करा. आणि माझे हे नवनवीन छोटे छोटे व्हिडिओ असतात, जी माहिती मला थोडीफार माहीत आहे ती मी तुमच्यापर्यंत शेअर करत असते. तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.